नमस्कार प्रिय मित्रांनो, माझं नाव अनुराधा, पण सगळे मला अनुच म्हणायचे. मी घरकाम करणारी गरीब बाई, पण दिसायला खूप देखणी आणि सुंदर होते. मी शहरामध्ये एका मालकाच्या कुटुंबामध्ये राहायला होते. त्यांच्याच घरी मी राहायचे आणि तिथलंच घरकाम करायचे. गेली 2 वर्ष मी त्यांच्याकडे राहायला होते. पण एक दिवशी झालं असं, माझ्या मालकीनबाई आणि त्यांची मुलं मला म्हणाली की काकू, तुम्ही इथेच आमच्यासोबत राहता, पण आमचं गावाकडे घर आहे आणि गावाकडे शेती पण आहे, तर तिथे गावची जत्रा असल्यामुळे आम्ही खूप दिवसातून तिथे जाणार आहोत, तर तुम्ही पण आमच्यासोबत चला. मी नको म्हटलं, कारण की मी असं कधी कोणासोबत गेले नाही. पण मात्र माझ्या मालकीनबाई म्हटल्या की अगं अनु, असंही दिवसभर तू इथे एकटीच असणार आहे आणि आम्ही नाही म्हटल्यावर तुला करमायचं पण नाही, आम्हाला पण बरं वाटेल तू आमच्यासोबत आल्यानंतर, चल आमच्यासोबत, असं म्हणून त्यांनी खूपच विनंती केली. मग मी पण त्यांच्यासोबत गावी गेले. तिथे गेल्यानंतर त्यांच्या शेतामध्ये काम करणारा घरगडी, त्याची आणि माझी ओळख झाली. एक दिवशी घरी लाईट नव्हती आणि पाणी पण नव्हतं, म्हणून तो मला म्हटला की कपडे धुवायला चला नदीवर, मी तुमच्यासोबत येतो. ज्यावेळेस मी त्याच्यासोबत गेले तर बाई गं, नदीवर आमच्यामध्ये काय घडलं आणि तिथेच त्याने माझ्यासोबत नक्की काय केलं, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, खूप दिवसापासून माझी ही इच्छा होती की ही गोष्ट तुम्हाला सांगावी, पण मी आजपर्यंत ही कथा कोणासोबत शेअर केलेली नाही. पण शेवटी म्हटला की हा माझा प्रसंग तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्हाला पण माझ्यावर हेवा वाटेल आणि खरंच मी किती नशीबवान आहे हे तुम्हाला समजेल. चला तर मग सांगते. मित्रांनो, माझं नाव अनुराधा, पण सगळे पहिल्यापासून मला अनुच म्हणायचे. मी खूपच गरीब बाई, माझं एवढं शिक्षण झालं नव्हतं, पण मला घरकाम चांगलं यायचं, व्यवस्थित यायचं. त्याच्यासोबतच आमच्या गाव तसं खूप खेडेगाव पण नव्हतं, अगदी शहरापासून जवळच होतं. त्याच्यातच मी घरकाम करायचे. एकदा तिथे राहणाऱ्या एका साहेबांची बदली होऊन ते आमच्या गावी आले होते आणि त्यामुळे मी तिथे कामाला जाऊ लागले. ते आपल्या बायका मुलांसोबत तिथे राहायचे. मालक दिवसभर कामातच असायचे, मात्र मालकीनबाई दिवसभर घरी असायच्या. त्यांच्या 2 मुलांचं सकाळचे डबे आणि नंतर शाळेमध्ये गेल्यानंतर घरचं सगळं काम मी करत असायचे. मालकांना सकाळी डबा मला द्यावा लागत असायचा. मालकीनबाई पण कधी कधी कामावरती जात असायच्या.
आणि नुकतंच मालकीनबाईंना एक मूलसुद्धा झालं होतं. त्यामुळे त्यांना घरचं काम काही करता जमता येत नव्हतं. त्यामुळे मी त्यांच्या घरी राहू लागले होते. असं करत करत 2 वर्ष झालं. त्या दिवशी मी सकाळी लवकर उठले आणि सकाळी मला वाटलं की मालकीनबाई आंघोळीला गेले आहेत. मी अचानक आतमध्ये गेले तर आतमध्ये मालक होते. त्यांना पाहून मी खूपच लाजले. मला खूपच वेगळं वाटलं, कारण की अचानक मालक समोर आले. मी स्वतःला सावरलं. नंतर मी काहीच बोलले नाही. मालक तसे खूपच वागायला चांगले. मला अगदी खूप चांगल्या पद्धतीने बोलत असायचे. वेळचीवर पगार देत होते. एक दिवशी झालं असं, त्यांचं घरामध्ये काहीतरी बोलणं चालू होतं. मी किचनमध्ये स्वयंपाक करत होते. मी खूपच साधी आणि एकटी राहणारी बाई. मला आपलं म्हणणारे असं कोणीच नव्हतं. आता मी 40 वर्षांची जरी असले तरी माझ्याकडे पाहून कोण म्हणणार नाही माझं वय किती. इथे राहून माझ्यामध्ये खूपच बदल झाला होता. वेळेवर जेवण आणि घरात एवढं काम पण नाही. घराच्या बाहेर नसल्यामुळे माझा रंग पण आधीपेक्षा जास्तच खुलून आला होता. मग काय, मला माझ्या मालकीनबाईंनी बोलवून घेतलं. मी म्हटलं, काय हो? त्यावेळेस त्या मला म्हटल्या की अगं अनु, आम्ही आता काही दिवसांसाठी गावाकडे जाणार आहोत. मी म्हटलं की हो का, अचानक? त्यावेळेस त्या म्हटल्या की हो अगं, खूप दिवसातून आम्ही गावाकडे जात आहेत. ह्यांना पण खूप दिवसांच्या सुट्ट्या त्यांनी घेतल्या आहेत. आणि असंही म्हटलं की आपण राहून काय करू. ते उन्हाळ्याचे दिवस होते, मुलांना पण सुट्ट्या होत्या आणि गावाची कसली तरी यात्रा होती, त्यामुळे ते चालले होते. ते मला म्हटल्या की असं कर, तू पण आमच्यासोबत चल, तुला पण खूप बरं वाटेल. मी म्हटलं की नको बाई, मी असं कधी कोणाच्या गावी गेले नाही, मला खूप लाज वाटते. त्यावेळेस मालकीनबाई म्हटले, अगं त्याच्यात लाजायचं काय, चल ना, तिथे आमचं शेत आहे आणि घर पण आहे, खूपच चांगलं गाव आहे. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की हां, थोडंसं खेडेगाव आहे, पण गावात नदी वगैरे खूप पाहण्यासारखं काय आहे आणि यात्रेला तर खूप आनंद मिळतो. खूप दिवसातून आम्ही तिकडे जात आहे. मी नकोच म्हणत होते. त्यावेळेस मालकिनीची एक मुलगी होती जी 5 ते 6 वर्षाची, अगदी पहिली दुसरीला. त्यावेळेस ती पण म्हटली की काकू तुम्ही पण चला, तुम्हाला खूप आनंद वाटेल आमच्यासोबत. ती विनंती करू लागले. मग मालक पण मला म्हटले की असू दे अनु, तू ये आमच्यासोबत, कारण की आम्हाला पण करमून जाईल, तू नाही तर आम्हाला तिथे लक्षच लागणार नाही. हे म्हटल्यानंतर मग मी पण लगेच तयार झाले. 2 दिवसामध्ये जायचं होतं म्हणून मग मी पण सगळं आवरू लागले. तर मालकाने आणि मालकीनबाईंनी बाहेरून जाऊन मला एक दोन नवीन साड्या आणल्या. हे पाहून मला खूपच बरं वाटलं. ते नुसते मला घरातील व्यक्ती असल्यासारखी काळजी घ्यायची. आजपर्यंत एवढी माझी विचारपूस आणि माझी एवढी खातिरदारी कोणी केली नव्हती. सगळे आम्ही तयार झालो. जायच्या दिवशी मी घरातलं सगळं आवरलं. घरामध्ये तसं एवढ्या मौल्यवान वस्तू नव्हत्या, पण माझं लक्षच लागत नव्हतं. मालक म्हटले की अगं चल, तुला नाही करमत कसं, तिथे गेल्यावर रमेल मन. पण असं यांच्यासोबत जायचं मला थोडंसं वेगळंच वाटत होतं. तरी पण मग मी हिंमत केली आणि त्यांच्यासोबत जायला मी निघाले. मी त्या दिवशी गाडीमध्ये बसून प्रवास केला. मला गाडी एकतर सहन होत नव्हती. मात्र त्या दिवशी काय झालं होतं, माझ्या अजिबात उलट्या वगैरे झाली नाही. नाहीतर कुठे प्रवास करायचा म्हटलं की मला नको वाटायचं. गाडीमधचा वास आणि प्रवासात नेहमी माझं डोकं दुखत असायचं. पण त्या दिवशी काहीच घडलं नाही. ज्यावेळेस आम्ही घरी आलो, त्यांचं घर खूपच चांगलं, जणू काही एक बंगलाच होता. रानामध्ये घर होतं, आजूबाजूला खूपच शेतीवाडी होती. त्या आम्ही आल्यानंतर एक व्यक्ती होता, साधारणतः अगदी 40मधला आणि धनधाकट धिप्पड, त्याच्याकडे पाहून अगदी भीती वाटेल एवढाच वेगळा होता तो. आणि आल्यानंतर त्याने गाडीतल्या बॅगी घेतल्या, मालकीनबाईला आणि इतर काही असेल त्यांची बोलू लागला. संध्याकाळी आम्ही आल्यानंतर मात्र येतानाच बाहेरून जेवण करून आलो होतो. यायला थोडासा उशीर झाला. संध्याकाळी मी झोपी गेलो. सकाळी मी लवकर उठले होते. बाहेर गुरं वगैरे जनावरं होते, त्याचं कोणीतरी घाण वगैरे स्वच्छ करत होतं, धारा काढत होते. सकाळी मला लवकर जाग येते, त्यामुळे मी उठल्यानंतर आधी घरातलं व्यवस्थित आवरत होते. घर खूप स्वच्छ होतं. अचानक मी बाहेर आले आणि भांडी धुवायला इकडे तिकडे जागा पाहू लागले. त्यावेळेस तो व्यक्ती होता तो आला. मी म्हटलं की भांडी कुठे घासायची? मला वाटलं की ते मालक आहेत. त्यावेळेस मी म्हटलं की भांडी इथे घासू का? जवळच एक टाकी होती आणि टाकीला नळ. तो म्हटला की चालेल, किचनमध्ये धुतले असते तर. मी म्हटलं नको, भांडी खूप दिवसाची दिसते आणि खराब पण झालेत, बाहेरच धुते. त्यावेळेस मी म्हटलं की तुमचं घर आहे का हे? त्यावेळेस तो हसला आणि म्हटला की अहो, तुम्ही ज्यांच्यासोबत आलाय त्यांचं घर आहे, तुम्हाला माहीत नाही का? मी इथे कामाला असतो. बाई गं, तो मला म्हटला आणि मी आश्चर्यचकित झाले. तो घरगडी म्हणून काम करायचा. तो मला म्हटला की माझं नाव बबन आहे, खूप वर्षांपासून मी इथे काम करतो, तुम्हाला मी आजच बघितलं आहे. त्यावेळेस मग मी त्याला सांगितलं नाही सुरुवातीला मी काय काम करते ते. त्याला मी कशी सांगू की मी ह्यांच्या घरात नोकरानी म्हणजे घरकाम करणारी आहे ते. मी म्हटलं की त्यांचीच मी नातेवाईक आहे. मी भांडी घासली आणि मी त्याला पाहत होते. त्याचं गुरांचं वैरण, चारा, धारा सगळे झाल्यानंतर मी बाजूला होते. तो मला म्हटला की थोडंसं बाजूला येता का, मला आंघोळ करायची आहे. मी म्हटलं इथे आणि थंड पाण्याने? तो म्हटला की हो, नंतर उशीर होईल, मला दूध पण घालायला जायचं असतं, तुमची भांडी घासायला थोडासा वेळ लागेल ना. मी म्हटलं की हो, वेळ तर लागेलच. मग काय, मी थोडीशी बाजूला झाले आणि तिथेच त्या पाण्याच्या टाकीखाली तो आंघोळ करू लागला. तो आंघोळ करत असताना मी त्याला पाहत होते. काय माहीत माझं मन असं कधीच वितरलं नाही, पण त्याला पाहून माझ्या मनात अगदी काहूरच झालं आणि माझं मनच थाऱ्यावर नव्हतं. तो दिसायला खूपच पिळदार आणि देखीव होता व आंघोळ करत होता. आंघोळ झाल्यानंतर तो बाजूला झाला आणि त्याचं कपडे आणि अंग कोरडं करू लागला. मी मात्र भांडी घासली आणि किचनमध्ये गेले. चहा वगैरे सगळं केल्यानंतर मालकीनबाई त्या पण आंघोळ करून आल्या होत्या. त्यांना दिला आणि त्यांनी लगेच त्या बबनला हाक मारली, अरे कुठे चाललाय? तो म्हटला की एवढं दूध डेअरीला घालून येतो. त्यावेळेस मालकीनबाई म्हटल्या की अनु, ह्याला पण चहा दे गं. मी त्याला चहा द्यायला गेले आणि त्याला चहा देत असताना अचानक माझ्या हातालाच त्याच्या हाताचा स्पर्श झाला. हे होत असताना मलाच कसंतरी झालं, पण त्याचा चेहरा अगदी खुलून आला होता. तो खूपच लाजला. मला तर अगदी नजरेला नजरसुद्धा मिळवत नव्हता, एवढा तो लाजत होता. मलाच थोडंसं वेगळं वाटलं. नंतर तो त्याच्या कामानिमित्त निघून गेला. दुसऱ्या दिवशी यात्रा होती. आम्ही दिवसभर फिरलो. आमच्यासोबत तो बबन पण होता. मालकाने मला पण थोडेफार पैसे दिले आणि ते मला म्हटले की तुला जे घ्यायचं आहे ते घे. मी म्हटलं की हो, मला कशाला लागते पैसे, पण मालकाने त्यांच्या इच्छेने दिले होते, त्यामुळे मी पण काही म्हटले नाही. संध्याकाळी आम्ही घरी आलो. आल्यानंतर स्वयंपाक वगैरे चालू झालं. मालक गेले होते गावामध्ये आणि संध्याकाळी 8 वाजता तो बबन पुन्हा त्याच्या कामात गुंतला. मला मात्र त्या घरात अजिबात दम निघत नव्हता, म्हणून मी बाहेर आले. बाहेरचं वातावरण खूपच चांगलं होतं. मी त्याला बोलू लागले, तुम्ही एकटेच राहता आणि कुठले आहात तुम्ही? चुकून मी हा प्रश्न विचारला की तुमची बायको नाही का तुमच्यासोबत काम करायला? त्यावेळेस तो माझ्याकडे पाहिला आणि म्हटला की नाही, मी एकटाच इथे काम करतो आणि एकटाच इथे राहतो. हे ऐकून मी अगदीच मिश्किलपणे म्हटले की बायको असताना इथे कसा दम निघतो? हे ऐकून त्याला थोडंसं वेगळं वाटलं. तो काहीच बोलला नाही. नंतर आम्ही कामात गुंतून गेलो. संध्याकाळी जेवण करून सकाळी झोपलो. नेमकी पहाटे लाईट गेली होती आणि येता येत नव्हती. कपडे पण धुवायचे होते आणि गुरांना पाणी दाखवण्यासाठी ते टाकी भरून ठेवली होती. त्यावेळेस मी कपडे धुवायलाच गेल्यानंतर तो बबन म्हटला की पाणी पाणी वापरू नका, कारण की गुरांना नंतर खूपच आपदा होईल आणि गुरांना पाणी नाही, त्यामुळे मला बाहेरून पाणी आणावं लागेल. मी म्हटलं की अहो मग लाईट? तो म्हटला की आज लाईट नाही तर संध्याकाळी येईल. मी मात्र आश्चर्यचकित झाले आणि हे कपडे कसे धुवायचे म्हटले. त्यावेळेस तो म्हटला की जा नदीवर जावा. मला तर माहीत नव्हतं. मालकीनबाई म्हटल्या की अरे एकटी कशी जाणार ती, तू जातो का बबनसोबत? बबन पण लगेच हो म्हटला, माझं काम झाल्यानंतर जाईन. मी पण आश्चर्यचकित झाले की नक्की कुठे? मग काय, त्याचं काम झाल्यानंतर बबन दुपारी 1 वाजता मला घेऊन नदीकडे गेला. तिथे आजूबाजूला कोणीसुद्धा नव्हतं. बाया कपडे धुवून निघून गेल्या होत्या. तो होता तिथे. तो बाजूलाच बसला आणि मी कपडे धुवू लागले. बोलता बोलता मी पुन्हा म्हटलं की काय रे बबन, मी बायकोचा विषय काढल्यावर तुझा चेहरा का पडला? त्यावेळेस तो मला सांगू लागला की माझी बायको माझ्याजवळ नाही राहत, कारण की ती म्हणते की तू फक्त काम काम करतो, माझ्याकडे वेळ देत नाही, आमची नेहमी भांडण होतं, त्यामुळे ती खूप वर्ष झालं माहेरीच राहते. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. मी म्हटले एवढा चांगला नवरा असताना कसं काय कोणी राहू शकतं? तर ती म्हटला की काय करणार, सगळ्यांना कदर नसते ना नवऱ्याची, काही लोकांना. मी म्हटलं हो जाऊ दे. त्यावेळेस त्याने विचारलं की तुम्ही पण एकट्याच दिसताय, तुमचे मालक? मी म्हटलं माझं पण तसंच काहीसं तरी आहे. मग काय, आम्ही बोलत होतो. बोलता बोलता तो मला म्हटला की तुम्ही खूपच सुंदर दिसता, तुम्हाला पाहिल्यानंतर मला माझी बायकोच आठवते. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले आणि मला समजलं की त्याच्या मनामध्ये नक्की काय आहे ते. मी म्हटलं की मी तुझी बायकोच आहे असं समज. मग लगेच तो म्हटला की मग जायचं का कुठेतरी? आता मात्र त्याच्या मनात जे होतं तेच माझ्या मनात होतं. आजूबाजूला कोणी नव्हतं. त्यावेळेस तो म्हटला की चला तिकडे पलीकड, तिकडे सगळी झाडे आहे, तिकडे कोणीच नसतं. मग काय, मला पण आता राहवत नव्हतं. मी पण क्षणाचा विचार नाही केला, कारण की ही संधी मला पुन्हा भेटणार नव्हती. मी पण त्याच्याकडे लगेच निघून गेले. आतमध्ये गेल्यानंतर त्याने अलगद मला मिठीमध्ये घेतलं आणि वेड्यासारखं ओठांवर ओठ टेकून मला प्रेम करू लागला. मला पण खूपच आनंद मिळू लागला. पहिल्यांदाच असं काहीसं तरी मला मिळत होतं. मग काय, मी पण ओठामध्ये अगदी गरम उभाऱ्या देऊ लागले. त्याचा चेहरा अगदी पाहण्यासारखा होता. रोज शेतामध्ये काम करून त्याचे हात आणि शरीर अगदी खूपच निबर आणि दणकट झालं होतं. पण त्याचा स्पर्श मला हवाहवासा वाटू लागला होता. तो मला सुख देऊ लागला आणि सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव देऊ लागला. त्याचे जो सुख मिळत होतं तो आजपर्यंत मला कधी मिळालंच नव्हतं. तो वेगवेगळ्या प्रकारे त्या दिवशी मला आनंद दिला आणि चांगला सुंदर क्षण माझ्यावर अगदी अर्पण केले. मात्र तिथून पुढे आम्ही यायला घरी खूप उशीर झाला. कपडे धुवायला गेल्यानंतर एवढा उशीर कसा गं झाला असं मालकीनबाईंनी विचारलं. पण त्यांना काय सांगू, आज बबनने मात्र काय केलं ते. मी म्हटलं की अहो झाला थोडासा उशीर.
मग काय, संध्याकाळी मला झोप लागत नव्हती. त्यावेळेस मी मुद्दाम बबन गोठ्यामध्ये झोपायचा, त्याला भेटण्यासाठी गेले आणि मग तिथे पण सुंदर क्षणाचे रात्रभर सुंदर अनुभव घेतले. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला.